पूर्ण आमची सगळी आता फॅमिली तर बसलेली आहे मस्त आतमध्ये. आपल्या आतमध्ये बसलेले काका आहेत. हाय करा काका. हो, हा आहे आपला टेम्पो. हे सगळ्यांना वराडासोबत जायचं याच्यात. आता आपण काहीच वेळात निघणार आहोत. तरी सोबत आणखी गाडी आपली पहिली जात आहे. चला, पहिली गाडी गेलेली आहे, आता काही वेळात आपली पण निघेल. आता पब्लिक आपली बसलेली आहे, येत आहे ती पण मागून मागून. आणि पाहू शकता असा सुंदर असा घाटातून रस्ता आहे, नंबर एक मध्ये विषय नाही. आणि आता आपण चाललेलोच आहोत तिकडं. पब्लिक तर बसलेली आहे सगळी. पहा सुंदर काय झाडी काय डोंगर, वा एकदम उन्हातानाचं सगळे मजाच मजा. असा उंच एकदम डोंगर आहे. थोडा व्हिडिओ हल्ला तर चालेल, स्टेबल करण्याचा प्रयत्न करेन, पण डोंगर पाहू शकता तुम्ही. इकडचा नजारा काय म्हणणार, एकदम भारी, फार सुंदर. पावसाळ्यामध्ये कोणाला जर यायचं असेल फिरायला तर इकडे येऊ शकता. हो, पण येताना सोबत आणखी पण जणांना घेऊन या. म्हणजे आपण फायनल पोहोचलो घोगरी गावामध्ये आणि आमच्या सोबतची पब्लिक बघा. हे ही आमची मीरा का, ही आमची माय, ही आमची आई आणि ती आमची तनू. उरलेली ही आमची भारत अक्का. आणि हे आहेत आमचे काका, ड्रायव्हर काका जे सोबत आलेत. चला आता उन्हातानाचं जाऊया मंडपाकड. बघत राहा पुढं.
गाड्या जात नाही काय?
नाही नाही, मंडपाकड गाड्या जात नाही, इथंच लावावं लागतात. आता आपण जाऊया पुढं. चला. हो मामी इकडे बघा की.
नंतर काढा की.
हा त्याच्यात काय. चला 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 चला. नवरी नवरदेव निघाले आता मंडपाकड. आपला मामा आणि मामी आता यांचं काही वेळातच लग्न होणार आहे. पूर्ण ब्लॉग बघा इकडे.
चला.
तर पाहू शकता सुंदर असे माझे मामा मामी नववधूवर यांचं आगमन मंडपामध्ये झालेलं आहे. कॅमेरामॅन एकदम व्यवस्थितरित्या फोटो तर काढत आहे आणि बाकीच्या त्यांच्यासोबतच्या पाहुण्या वगैरे फुलं टाकत आहेत त्यांच्या स्वागतासाठी. तुम्ही म्हणत असाल गाणं का वाजत नाही, कारण कॉपीराईटचा इश्यू येतो. गाणं बॅकग्राऊंडमध्ये चालू आहे, बट मला रिमूव्ह करावं लागलं. तर नवीन नववधूचं आगमन होत आहे स्टेजवर आणि महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमासुद्धा आहेत आणि त्यांच्याच आशीर्वादाने हा सोहळा पार पडणार आहे. संघरत्न आणि पूनम, माझ्या मामाचं नाव संघरत्न आहे आणि मामीचं नाव पूनम आहे. तर लग्न तर एकदम व्यवस्थितरित्या लागलेलं आहे सगळं काही एकदम. त्यानंतरला हा छोटासा व्हिडिओ केला, तर बाकीचा चालूच आहे.
मंडळी, लग्न वगैरे लागलेलं आहे. आता आम्ही जेवण वगैरे करतो. बाकी स्वयंपाक वगैरे मस्त झालेला आहे. तुम्ही पण या. कसं झालं मामाला विचारा. एकदम टॉप. तू का ना गरीब? भाऊ, तुम्हाला thank you म्हणशील हेच व्हिडिओ नंतरला झाल्या ना पूर्ण बघून.
ए पाहुणे आणणार रे.
काय काय विषय नाही, तुम्ही बोलले तेव्हा.
तुला ह्याच्यात मावत असले तेवढे घे.
चेंगळ्यामध्ये.
इशारा कॉफी, इशारा कॉफी, इशारा कॉफी, इशारा कॉफी, बस इशारा कॉफी.
समजने वाले को इशारा कॉफी.